नमस्कार मित्रांनो, BHRAMANTI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध ऐतिहासिक स्थळं, धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं यांना भेटी देत असतो. आज आपण अशाच एका नवीन ठिकाणी चाललेलो आहोत, जे ठिकाण एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. हे जे ठिकाण आहे हे नाशिकपासून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी जाताना आपल्याला रस्त्यामध्ये कश्यपी हे धरण लागतं. अतिशय सुंदर असं हे धरण आहे. या धरण परिसरात जर आपण आलात तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी जे दृश्य आहे ते अतिशय पाहण्यासारखं आहे. या धरण परिसरात अनेक हॉटेल्स आहेत. या हॉटेलमध्ये आपल्याला खमंग असा मेजवानीचा आस्वाद घेता येतो. आपण बघू शकता, अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. अनेक पर्यटक या ठिकाणी या धरणावर फिरण्यासाठी येत असतात. आपणही नक्कीच या परिसराला भेट द्या. मित्रांनो, अजूनही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच BHRAMANTI हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे विविध व्हिडिओज आपल्याला पाहता येतील. आपल्याला जर या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आता आपण ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे अशा ठिकाणाजवळ अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला आपल्यासमोर जो किल्ला दिसतो आहे तो किल्ला आहे वाघेरा किल्ला. आपल्याला या ठिकाणी या गावातील ग्रामस्थ गोविंद बाबा यांनी या किल्ल्यावर कसं जावं याविषयी अगदी सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितलं की या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक वाट उत्तरेकडून आहे आणि दुसरी दक्षिणेकडून आहे. दक्षिणेकडील वाट ही अतिशय सोयीची आहे, जवळची आहे, म्हणून त्यांनी आम्हाला तो मार्ग दाखवला आणि त्यांनी जे अनमोल मार्गदर्शन केलं त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही waghera गावात पोहोचलो. आपण या ठिकाणी waghera गावाची शाळा बघू शकता. या शाळेपासूनच आपल्याला या किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. गावाकडे आल्यानंतर आपल्याला गावातील शेळ्या दिसत आहेत.
वाघेरा गावातून पुढे आल्यावर आपल्याला पुढे राजवीर पाडा हे गाव आहे. राजवीर पाड्यातून या किल्ल्यावर जाण्यासाठी वाट आहे. किल्ल्याच्या पायथ्यालगत जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला रस्ता दिसत आहे. कच्चा रस्ता आहे. या रस्त्याने जाऊन पायथ्याजवळ गेल्यानंतर आपण आपलं वाहन या ठिकाणी पार्क करून पायवाटेने किल्ल्याकडे आपण जाणार आहोत. या ठिकाणी आपण आपले वाहन पार्क करून आता या किल्ल्यावर जाणार आहोत. वाघेरा किल्ला हा समुद्रसपाटीपासून 3444 फूट इतका उंच असून हा गिरिदुर्ग प्रकारात येतो. याची चढाईची जी श्रेणी आहे ही मध्यम प्रकारची आहे. आज महाशिवरात्र असल्यामुळे या ठिकाणी या किल्ल्यावर यात्रा भरते आणि यात्रेसाठी या वाघेरा गावातील बच्चे कंपनी या ठिकाणी किल्ल्यावर चाललेली आहे आणि आपणही त्यांच्याबरोबर चाललेलो आहोत. त्यांना या किल्ल्याची वाट माहीत असल्याकारणाने आपण त्यांच्या मागोमाग या किल्ल्यावर चाललेलो आहोत. या किल्ल्याजवळ वाघेरा हे गाव असल्याने या किल्ल्याला वाघेरा असं नाव पडलेलं आहे. या किल्ल्यावर ऋषी कश्यपी यांनी बराच काळ ध्यानधारणा तपश्चर्या केलेली आहे. या ठिकाणाहून जी नदी उगम पावलेली आहे त्या नदीला ऋषी कश्यपी यांच्याच नावाने ओळखले जाते. ही नदी पुढे वाहत जाऊन याच नदीवर जे धरण बांधलेले आहे त्या धरणाला देखील कश्यपी धरण म्हणून नाव मिळालेलं आहे. ही नदी पुढे वाहत जाऊन गोदावरी नदीला मिळते. किल्ल्याच्या दक्षिण बाजूने आपण चढाई करत आहोत. या बाजूने चढाई करण्यास
हर हर महादेव, हर हर.
किल्ल्यावर चढाई करण्यास या ठिकाणी पायऱ्या आहेत, त्यामुळे आपण हा पायरीचा मार्ग निवडलेला आहे.
सह्याद्रीतील पश्चिम घाटावर लक्ष ठेवण्यासाठी, टेहळणीसाठी हा किल्ला या ठिकाणी निवडला गेला असावा. या किल्ल्यावरून पश्चिम घाटावर लक्ष ठेवणं अतिशय सोयीचं जात असावं. ज्यावेळेस आकाश अगदी निरभ्र असेल त्यावेळेस या किल्ल्यावरून आपल्याला पश्चिमेला खैराई किल्ला, त्यानंतर दक्षिण बाजूला दुर्गभंडार अंजनेरी, त्यानंतर कळसुबाईच्या रांगा या देखील या किल्ल्यावरून स्पष्ट दिसतात. आपण आता गडाचा पहिला टप्पा या ठिकाणी चढून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता पडक्या वाड्याचे अवशेष आपल्याला या पहिल्या टप्प्यावर दिसत आहेत. या ठिकाणाहून आपल्याला किल्ल्यावर चढण्याकरता पायऱ्या आहेत. आता आपण या पायरी मार्गाने किल्ल्यावर चढून जात आहोत. पायरी मार्ग जो आहे तो अतिशय अवघड आहे, कारण की पायऱ्या ह्या व्यवस्थित कोरलेल्या नाही आहेत. त्यामुळे किल्ल्यावर चढाई करताना काळजीपूर्वक चढाई करावी. आपण या ठिकाणी बघू शकता या वाघेरा गावातील अगदी चिमुकले मुलं या पायरी मार्गाने अतिशय सहज किल्ल्यावर चढून येताना दिसत आहेत. आता आपण या किल्ल्यावरील दुसऱ्या टप्प्यावर येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी देखील आपल्याला अनेक पडक्या वाड्यांचे अवशेष दिसत आहेत. बरेचसे पडके वाडे या ठिकाणी आहेत. महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी वाघेरा गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी या ठिकाणी रात्रभर जागरण केलं, महाशिवरात्र उत्सव साजरा केला. या ठिकाणी महाप्रसाद बनवला जात आहे. भाविकांना साबुदाणा खिचडी बनवून भाविकांना दिली जात आहेत. आपण आता या ठिकाणी किल्ल्याच्या सर्वोच्च टोकाला येऊन पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला भाविक दिसत आहेत. ज्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे त्या ठिकाणी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता महादेवाचे वाहन नंदी अगदी मंदिरासोबत समोर आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी शिवलिंग आपल्याला दिसत आहे आणि शिवलिंगाचं दर्शन घेण्याकरता भाविकांची या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. ऋषी कश्यप यांनी या ठिकाणी बराच काळ ध्यानधारणा तपश्चर्या केलेली आहे. या किल्ल्याच्या पश्चिम बाजूला भुयार आहे. त्यानंतर उत्तर बाजूला बराचसा पठार आहे. गेल्या 2-3 वर्षापासून या किल्ल्यावर यात्रा भरते, महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरते. आपण बघू शकता उत्तर बाजूने काही भाविक आपल्याला या किल्ल्यावर चढाई करताना दिसत आहे. किल्ल्यावरून आजूबाजूचा परिसर आपल्याला दिसत आहे. ज्यावेळेस आकाश अगदी स्वच्छ असेल त्यावेळेस अगदी दूरवरचा परिसर आपल्याला या किल्ल्यावरून दिसतो. किल्ल्यावर आल्यानंतर महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर अगदी मनाला प्रसन्न वाटलं. आपण देखील या किल्ल्यावर या आणि या ठिकाणी महादेवांचं दर्शन घ्या, नक्कीच आपल्याला चांगलं वाटेल.
मित्रांनो, असा हा वाघेरा किल्ला आपण या ठिकाणी आज बघितलेला आहे. किल्ल्यावर आपण महादेवाची पिंडीचं दर्शन घेतलं. आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचं दर्शन घेतलं. आपण बघू शकता अतिशय अवघड अशी वाट, चढायला देखील अवघड आहे आणि उतरायला देखील अवघड आहे. अशा अवघड वाटेने आपण आज हा किल्ला बघितलेला आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि विशेष म्हणजे फिरत राहा. धन्यवाद.